शहरातील आमदार अब्दुल सत्तार यांच्या जनसंपर्क कार्यालयात रक्षाबंधन कार्यक्रम घेण्यात आला. शिवसेना, युवासेना व महिला आघाडीच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला भगिनींनी आमदार अब्दुल सत्तार, माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर यांच्यासह उपस्थित पदाधिकाऱ्यांचं औक्षण करून त्यांना राखी बांधल्या. तर रक्षाबंधन निमित्त आमदार अब्दुल सत्तार यांनी उपस्थित महिला भगिनींना साडी भेट दिली. भावाचा आधार आणि बहिणीची माया हे अतूट नातं रक्षाबंधनातून दृढ होतात. रक्षाबंधन या दिवशी बहीण भावाच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना करते, तर भाऊ बहिणीला संरक्षणाचं वचन देतो, असं स्पष्ट करत आमदार अब्दुल सत्तार यांनी उपस्थितांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, अजित पवार यांनी राज्यातील महिलांच्या खात्यात 1500 रुपये प्रमाणे अनुदान टाकल्यानं यंदा महिलांमध्ये राखी पौर्णिमेचा प्रचंड उत्साह दिसत आहे. आम्ही मागील वर्षी सांगितले होते, लाडकी बहीण योजना हा निवडणूक समोर ठेवून घेतलेला निर्णय नसून महिला सक्षमीकरणाच्या दिशेनं घेतलेला क्रांतिकारी निर्णय आहे, असं आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. महिला आता चूल आणि मूलपर्यंत सीमित नसून IAS, IPS, engineering अशा सर्व क्षेत्रामध्ये महिला आपले कर्तव्य अतिशय जबाबदारीनं पार पाडत आहेत. मी जरी आपला सक्का भाऊ नसलो तरी आयुष्यभर माझ्या लाडक्या बहिणींच्या मदतीसाठी आपण कटिबद्ध असल्याचं आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. कार्यक्रमात शिवसेना महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, शकुंतलाबाई बनसोड, सुमनबाई तांगडे, शांताबाई कावले, कमलबाई जयस्वाल, अरुणा राजपूत, विद्या भालेराव, रुपाली राजपूत, ताराबाई डमाळे, देवकाताई काळे, रंजनाबाई गव्हाणे, रुक्मणबाई लोखंडे आदी महिला भगिनींसह माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर, नंदकिशोर शहारे, शंकरराव खंडवे, भाऊराव लोखंडे, प्रशांत क्षीरसागर, मधुकर गवळी, नानासाहेब रहाटे, बबलू पठाण, फैन पठाण आदींची उपस्थिती होती. News 18 Sahyadri, Sillod प्रतिनिधी मुजीब.
सण या निमित्ताने मी आपल्या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार या नात्याने आमच्या सर्व बहिणींनी जे रक्षाबंधनाचा औचित्य साधून आज आमच्या सर्व कार्यकर्ते सहित मित्रपरिवार एक जो भाऊ म्हणून बहिणीचा आधार असतो, त्याप्रमाणे रक्षाबंधनचा या दिवशी बहीण भावांचा दीर्घ आयुष्याची जी ईश्वर अल्लाचरणी प्रार्थना करते आणि त्या माध्यमातून आज लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपण आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे मार्गदर्शक, आमचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि अजितदादा पवारसाहेब या तिघांनीही 1500 रुपयेप्रमाणे सर्व बहिणीच्या अकाउंटवर पैसे आलेले. भविष्यामध्ये टप्प्याटप्प्याने 2100 रुपये करण्याचा जो सरकारची घोषणा आहे, जो आपला वचननामा आहे, निश्चित तोही पुरा केला जाईल. आम्ही मागील वर्षी सांगितलं होतं की लाडकी बहीण योजना हे फक्त निवडणुकीपुरती नाही आहे. ही योजना परमनंट बहिणींना जे लाडके भाऊ मुख्यमंत्री त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब होते, त्याची ही अंमलबजावणी आजही चालू आहे आणि भविष्यामध्येही ती चालू राहणार. शेवटी काय, विरोधी पक्ष, विरोधी जे असतात ते फक्त विरोधला विरोध करतात, परंतु सत्ताधारी पक्षाला सत्य सांगून, सत्य समजून ज्या जे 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 लाडली बहीण या योजनेच्या नावाने अनेक योजना सरकारच्या आहेत, अनेक अजून राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये जे जे निवडणुकीमध्ये बोलल्या जातो त्याची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने सर्व करावी लागते सरकारला. आणि सरकारची जी बांधिलकी असते ती आमच्या बहिणींच्या बद्दल. आज रक्षाबंधनाचा हा पवित्र सण, बहीण भाऊ हा असा नाता आहे की जगामध्ये याला कोणत्याही नात्याशी जुळू शकत नाही, असा तो पवित्र बहिणीचा नाता. हे माझ्या सहित लाखो करोडो 140 कोटी जनतेमध्ये कमीत कमी 70 कोटी ज्या आमच्या बहिणी आहेत, त्या 70 कोटी बहिणींचा या देशासाठी, या राज्यासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी आणि विशेषतः संभाजीनगर औरंगाबादसाठी जो योगदान आहे तो महत्त्वपूर्ण आहे. आणि आता पुरुषासोबत महिला बहीण किती सक्षम असतात हे प्रत्येक ज्या ज्या वेळेस ते आपण कलेक्टर म्हणून ज्या IAS officer बनतात, IPS म्हणून पोलीस खात्याचे प्रमुख बनतात आणि विशेषतः आपण डॉक्टरपासून इंजिनियरपासून सर्व विभागामध्ये ज्या बहिणींचा उत्कृष्ट कामगिरी, त्या रिझल्ट ज्या वेळेस येतो त्यावेळेस बहीण किती महत्त्वाचा नाव आहे हे सर्वाला आपल्या आपल्या परिवाराला, आईला, वडिलाला त्याचा गर्व असतो. आणि प्रत्येक ज्या ज्या वेळेस स्पर्धा परीक्षा असतात, त्याच्या रिझल्टमध्ये लाडल्या बहिणी ही एक नंबरची बाजी मारतात. त्या सर्व बहिणी आमच्या इथे ज्या आलेल्या आहेत, मी मनापासून त्यांचा भाऊ म्हणून एक जरूर बोलल का आपल्याला जीवनभर तुमचा सख्खा भाऊ नाही आहे मी, परंतु सख्ख्या भावापेक्षाही जास्त तुमच्यावर प्रेम करणारा तुमचा भाऊ राजकीय असल, पुढारी असल, परंतु सख्या भावापेक्षाही जास्त मी आमच्या या सर्व बहिणींना मदत करण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही, याची या रक्षाबंधनाच्या दिवशी आज मी आपल्या सर्वांच्या साक्षीने त्यांना वचन देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.